वंचित बहुजन आघाडीचे राज्यात काँग्रेस नेत्यांच्या घरासमोर जवाब दो आंदोलन. राहुल गांधी यांनी अमेरिकेमध्ये आरक्षण संपवू अशी भाषा वापरल्याचा विधानसभा वंचित बहुजन आघाडी अमरावती जिल्ह्याच्या वतीने तीव्र निषेध नोंदविण्यात येत असून येत्या 20 सप्टेंबर रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देण्यात आली. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज पत्रकार परिषद घेण्यात आली. पत्रकार परिषदेला वंचित बहुजन आघाडीचे पूर्व जिल्हाध्यक्ष राहुल मेश्राम, पश्चिम विभाग जिल्हाध्यक्ष संजय चोरपगार, युवा आघाडी जिल्हाध्यक्ष प्राजक्ता पिल्लेवान, वंचितचे जिल्हा महासचिव सिद्धार्थ भोजने, युवा आघाडी जिल्हा महासचिव सागर भवते, जिल्हा उपाध्यक्ष VR Dhawande यांनी संबोधित केले. अमोल जंजाळ उपस्थित होते.
माझं नाव प्राजक्ता तारकेश्वर पिल्लेवान, जिल्हाध्यक्ष, वंचित बहुजन युवा आघाडी. आजचा मुद्दा पत्रकार परिषदेचा हा की नुकताच काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी वक्तव्य केलेले आहे की आरक्षण हे रद्द झालं पाहिजे बा म्हणून. पण त्यांची भूमिका अशी आपल्याला, काँग्रेस पक्षाची भूमिका ही अशी आपल्याला स्पष्ट दिसून पडते. पण आता नुकताच झालेल्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये त्यांनी बोललेल्या गेलेला अजेंडा त्यांचा असा होता की संविधान बचाव, आणि आता ते वक्तव्य असं करत आहेत की आरक्षण रद्द झाले पाहिजे. तर याबाबत आम्ही येत्या 20 तारखेला काँग्रेसचे नेते, अमरावती काँग्रेसचे नेते पक्षांच्या घरांच्या पुढे आम्ही मोर्चा काढून त्यांना जाब विचारणार आहोत. म्हणून आम्ही त्यांच्यासाठी त्यांच्याकडे प्रश्न आहेत आमचे की त्यांनी अजेंडा जो चालवलेला आहे येत्या लोकसभा इलेक्शनला आणि आता ते वक्तव्य करत आहेत की बा आरक्षण रद्द झालं पाहिजे बा म्हणून, तर त्यांची काय भूमिका आहे? नुकतंच पार पडलेली आमची श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी काढलेली आरक्षण बचाव यात्रा, त्यांनी त्याच्यात स्पष्ट केलेलं आहे की त्यांची भूमिका स्पष्ट करून त्यांनी सांगितलेलं आहे की सर्वसामान्य जनतेला आरक्षण मिळालं पाहिजे बा म्हणून. आणि आरक्षण मिळण्याहेतू त्यांचं की प्रत्येक समाजाचं आरक्षण हे वेगळं वेगळं असावं, प्रत्येकाचे ताट वेगळे असावे, तर या भूमिकेला त्यांचा पाठिंबा आहे. आणि जर भूमिका त्यांची अस्पष्ट असेल म्हणून आम्हाला त्यांना जाब विचारायचा आहे की त्यांची काय भूमिका आहे आणि त्यांनी आम्हाला स्पष्ट करून सांगावे आणि त्याबाबतच आम्ही त्यांच्या घरापुढे मोर्चा काढून आम्ही त्यांना जाब विचारणार, प्रश्न करून आम्ही आमचा मोर्चा पुढे नेणार आहे.
नेमकं कोणाच्या घरासमोर आपलं राहणार आहे आंदोलन?
आमचं काँग्रेस पक्षाचे नेते त्यांच्या घरापुढे, यशोमती ठाकूर त्यांच्या घरापुढे आमचा मोर्चा आंदोलन असणार आहे.